पाहणी होतीये, त्यांना मदत केली जाते, परंतु जे किट पुरवलं जात आहे त्यांच्या वैयक्तिक निधीमधून, तर त्यामध्ये आता या किटवरती फोटो देखील लावण्यात आलेले आहेत.
हे फार वाईट आहे खरं तर, की एखाद्या दुःखद प्रसंगी त्या लोकांना दिलासा देण्याची जास्त गरज आहे. अक्षरशः लोकांच्या शेतजमिनीचा सगळा सुपीक थर वाहून गेलेला आहे, लोकांच्या डोळ्यात पाणी आहे आणि अशा वेळेला त्या दुःखाच्या ठिकाणी भेटायला जाताना सुद्धा जर राजकीय नफा नुकसानीचा विचार केला जाणार असेल आणि त्यातनं आपल्याला कशी राजकीय नफेखोरी मिळवता येते हे बघत जर त्याच्यात जाहिरात केली जाणार असेल तर याची निंदा करावी तेवढी कमी आहे. हा अत्यंत किळसवाना तिरस्काराचा हा प्रकार आहे. म्हणजे एका अर्थाने तुम्ही गरजू लोकांची जणू थट्टा उडवत आहात. एका दिवसाची मदत दिल्याने तुम्ही काही फार मोठे सावकार होणार नाहीत आणि मदत घेणारा कोणी भिकारी असणार नाही, पण तो जो फील दिला जातोय तो वाईट आहे, अत्यंत वाईट.
खरं तर सुषमाताई, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल असं वक्तव्य केलेलं होतं की याबाबतीत कोणीही राजकारण करू नये, आपण सगळ्यांनीच एकत्रितपणे येऊन सढळ हाताने या सगळ्याच नुकसानग्रस्तांना मदत करूया, परंतु कुठेतरी अशा घटना अजूनही घडताना दिसत आहेत.
नाही, याचं राजकारण करू नये हे खरं आहे, परंतु जर सत्ताधारीच याचं राजकारण करत असतील, खरं तर दान दिलेली गोष्ट हिंदू धर्मामध्ये एक महत्वाचा संस्कार सांगितला जातो की उजव्या हाताने केलेलं दान डाव्या हाताला सुद्धा कळू नये, मेंदूला तर नाहीच नाही. पण इथे दान दिल्याची जाहिरात ज्या पद्धतीने केली जाते याचा अर्थ या लोकांना मदत करायची नाहीये, मदतीच्या आडून आपल्या राजकीय नफेखोरीचा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर आपल्या मतांची बेगमी करण्यासाठी हा सगळा गलिच्छ आणि किळसवाना प्रकार चालू आहे. वाईट आहे.
सुषमाताई, खरं तर उद्या Uddhav Thackeray हे सुद्धा marathwada दौऱ्यावरती आहेत, त्यांचा हा एकूणच दौरा कसा असणार आहे? कारण sanjay raut यांनी देखील सकाळी म्हटलेलं आहे की आम्ही देखील सर्वतोपरी मदत करणार आहोत.
हो, आमचा आणि आमची मदत आम्हाला कुणालाही जाहिरात करायची गरज नाही. खासदार omraje nimbalkar ज्या पद्धतीने पाण्यात उतरून धाराशिवमध्ये काम करत आहेत, बीडमधले आमचे लोक काम करत आहेत, परवा दिवशी आमचे नेते ambadas danve हेही बीडच्या सगळ्या सिंदफणा नदीमुळे जे काही नुकसान झालंय तिथे पोचलेले होते. तर आम्हाला जेवढं शक्य आहे, आत्ता जे लोक हताश आहे, जे जगण्याची उमेद हरवून बसलेले आहेत, त्यांना ती नवी उमेद देणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. जो दौरा पूरग्रस्तांच्या पार्श्वभूमीवर होणार आहे त्याच्या संबंधाने आजही sena bhavanमध्ये बैठक होत आहे आणि आम्ही सगळे लोक त्या बैठकीसाठी 2 वाजता बैठक असेल आणि त्यात या सगळ्या गोष्टी ठरतील की या भेटीमध्ये मदतीचं स्वरूप काय असेल किंवा भेटींचा नेमका मार्ग कसा असेल आणि कुठल्या कुठल्या भागामध्ये पक्षप्रमुख जाणार आहेत.
बरं, धन्यवाद सुषमाताई या प्रतिक्रियेबद्दल.
तर शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे सध्या आपल्याशी बातचीत करत होत्या. आताची ही मोठी बातमी आपण पाहतोय.